DNA news Nashik, शोध सत्याचा.
गोदावरी प्रदूषण नियंत्रण उपसमितीची बैठक आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. फॅब्रिकेशन जाळ्यांचं काम पूर्ण करण्याचे आदेश. नदी प्रदूषणासंदर्भातील विविध बाबींवर सकारात्मक चर्चा. मुंबई उच्च न्यायालयात दाखल जनहित याचिका क्रमांक 176/2012 नुसार आणि माननीय उच्च न्यायालयानं 18 डिसेंबर 2018 रोजी दिलेल्या निर्देशानुसार तसेच विभागीय आयुक्तांच्या आदेशानुसार गोदावरी प्रदूषण नियंत्रण उपसमितीची दरमहा बैठक घेण्याच्या अनुषंगानं दिनांक 29 जुलै 2025 रोजी दुपारी 1 वाजता महापालिका आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक महापालिकेत उपसमितीची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत उपप्रादेशिक अधिकारी प्रभारी गायकवाड, मप्रनिम उपायुक्त अजित निकत, घनकचरा विभाग अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर, कार्यकारी अभियंता सचिन जाधव, नगर नियोजन बाजीराव माळी, यांत्रिकी विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र, चंदन घुगे, जयश्री बैरागी, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, अशासकीय सदस्य राजेश पंडित, निशिकांत पगारे आणि निरी संस्थेचे प्रतिनिधी ऑनलाईन उपस्थित होते. बैठकीत गोदावरी नदी व उपनद्यांवरील प्रदूषणाच्या अनुषंगानं मलनिस्सारण, STP plant, rainwater harvesting, निळी पूररेषा मार्किंग आदी विषयांवर सखोल चर्चा झाली. गोदावरी नदीवरील उर्वरित पुलावर फॅब्रिकेशन जाळी बसवण्याचे आदेश उपसमिती अध्यक्षा मनीषा खत्री यांनी यावेळी दिले. तसेच सर्व शासकीय इमारतींमध्ये रेनवॉटर हार्वेस्टिंगची अंमलबजावणी तपासण्यासाठी संबंधितांचा अहवाल सादर करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले.